बरेच नाही हो काय बेस आहेस काय?
होय, माझा हा कुणाल काय?
हो थांब, आता सामान काढायचं, एक मिनिट थांब. सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. चला तर आम्ही आता चाललो आहे गावी आणि आपली गाडीची पॅकिंगसुद्धा झाली आहे. मनाली बनगुले काच करून आमच्या गाडीची पॅकिंग झालेली आहे आणि आता आम्ही गावी जाणार आहोत. उद्या बाप्पांचं आगमन आहे, थोड्याच वेळात निघू.
झोपलंय किती उठलं नाही.
हो हे घ्या चावी पण ठेवा, लक्ष ठेवा घरावरती आमच्या. चावी चावी आणि भात आहे तो. चला
आहे ना जागा?
हा आहे आहे.
पक्का
पाचताना माझ्या पुढे हो थोड्या अजून एक माणूस बसेल बा.
नाही नाही
अजून पाच सहा
नाही नाही इथं जाम आहे.
तू येतोस माग तर ये.
आहे. आता होय काय भारती आपले बॅग होय अर्ध्याच कुठेतरी उतरणार आहे ना. आता पाच मिनिटं उतर.
अर्ध्याच म्हणजे आता इथं गेलो की उतरली.
हो इथं खारेगावात उतरा, तिला कोण म्हणला न्यायचं आहे कोण बाई कोण
नवीन माणूस जातोय गावाला पहिल्यांदा. अरे हसते बाई, थांब अंगावर येते लगेच. येते माझ्याकडे येते. बाय खुश झाली हा, गावी जाते तू. घे घे डोसा और ये वडापाव. वडापाव मावले देवने. चला डोसा खा आणि घरी चला. मित्रांनो आता आम्ही आहोत खोपोलीला. आमचा चहा नाश्ता झालाय. आता इथून वन साइड घरी जायचा, कुठेही न थांबता. चला चिन्मयी निशा तू राधिका दिताक दिताक ए उदलीत येना गोळाल सजना. कसं वाटतंय बाई गावी येऊन? हम्म पहिल्यांदा येते गावाला, खुश आहे पोरगी. हा तर मित्रांनो आता आम्ही इथून घरी जाताना विचार केला की गणपती बाप्पाला आपण घरी घेऊनच जाऊया. तर ऑलरेडी तर खूप जण आलेत घ्यायला. हे बघा गणपती बाप्पा.
हात बघितले ना.
कुठे बघ फोटो तात्याने पाठवलेला आहे मला ना. चला आम्ही दरवाजा उघडतो.
चल आपण बसू, तू पण बस, तू पण बस.
बरोबर आहे ना बाबू?
हा.
बाबा का नंतरला ती पण नसती भेटली आधी कोणाला असं.
बरोबर आहे, बरोबर.
नाही ना, असं काय नाही.
कोण बसतोय? चेंज केली मूर्ती बदलली.
तात्यांना तात्यांच्या मांडीवर दे पहिली, तात्याच्या मांडीवर दे.
त्यांचा मुलगा आहे ना, त्यांनी मग कुणाला दिला तो गणपती गेल्या वर्षी, त्या बापसाला माहिती नाही. नंतर मग त्याने ते
चेंज केलं थोडी केलेली आधी.
तात्यानं घ्या, ही घ्या.
कुणाल तू पण आत आधी
आम्ही येत.
नाही तुझं
दोघं ये, म्हणजे आपल्या दोघं मांडव बसेल तो.
काय टाकू तिकडे?
होय.
नको हा व्हिडिओ.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. हे सगळं बुक आहेत, बुक बुक.
हे देऊ देऊ, हे दे फोन दे.
हो
मोरया.
देऊळ.
चला बाप्पाची मूर्ती घेऊन आता आम्ही निघालोय घरी इथूनच.
हा उभा राहा.
नाही जाऊ बसून.
अरे ती उपाडली बाबा इथे रस्त्यावर घामाघूम झाली. हवा पण
टावर आहे इथं नेटवर्क.
नेटवर्क आहे, नेटवर्क.
टावर आहे इथं जातो बाबा आपल्या गावाला.
करंबेली बाबा आपलं घर.
आला आला
संध्या झोपलाय का वर गेला काय माहिती आता. नाही घरी येणार तुम्ही.
<laughs> सण्या गेला असेल वरती का गेलं चढणाटला.
मान हलवतो कुठं?
आलो काय?
भरू the boy.
तुम्ही कुठे गेलो? दादा आला बघ. आजीचं घर आला बघ तुझ्या. आम्हाला बाबा इथं उतरा, मग तुम्ही जा बरोबर.
हा हो तुम्ही हा.
नवसानी आहे रस्ता आहे. हा चला चला चला, आपला घर आला बघ. ये बघ चला.
चला घरी. काय हो बरं हो ना? बरेच नाही
काय बाबी काय
हो काय बेस आहेस काय?
होय, माझा हा कुणाल काय?
हो थांब आता सामान काढायचं, एक मिनिट थांब. ह्या काय गेलेस
मी म्हणलं झालं असेल.
काय ग कशी आहेस?
आता आलं त्याने वाईट मग.
हा तू गेलेस काय?
ये.
उंडी आण, उंडी आण आता.
हा
पुरी वैना काढाय.
देवेंद्र कुठे गेला? सने इकडे
हाय वाग.
थांब इथं,
थांब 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 बाई थांब.
व्हिडिओ काढ जरा, थांब जरा.
हो, आमची व्हिडिओ मिलिंद काय लिमका आणला काय पहिला आणून ठेवला लिमका.
ती चप्पलच आहे असताना चपला बाजूला काल.
मोबाईल बघ गाडीत आहे तुमचं.
हा माहिती आहे,
सन्या
आत नाही जाऊ दे.
आणू काय ते हे?
काय हो बरं ना.
गौतमी वहिनी आल्या काय? आतमध्ये ने, आतमध्ये.
बस ह्याच्यावर बस एकावर.
आणला काय? बरं ना गणपती.
देवेंद्र फोन घे ना, त्या सीटवरची फोन घे ना आपले दोन.
बाय.
हा पाठच्या सीटवरचे. बाय.
बालक
हा
बालान काय आंबा बिंबा आणला.
हो हो आंबा आणला.
एक आंबा खाल्लास तर जेवणार नाही.
बाकी ए बाकी हा पहिला ठेव.
चला सामान काढायचं लय सान्या, सामान काढायचं चल.
ते जा, हो, जा, जा.
पंखा लाव, पंखा लाव.
बाय काय करते?
कोण ही काय बाय,
बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
ही काय बाय,
ओ बानकुले बाई, तुम्ही बरी आहो ना? हा हा.
ती काय सांगत सांगून येते.
सांगू कशाला आता?
हो
लगेच पळते. कुठे भेटले गेले
चालेल.
चला मला पण दे जेवाय,
या जेवायला या.
मला पण दे.
आता कुठे निघालो? आता हे ह्या काम करायलाच पाहिजे ना.
चला आता जेवतो जरा आणि मग परत डेकोरेशनचं काम चालू आपलं.
अजून एक त्या कोपऱ्यात, एक त्या कोपऱ्यात, ह्या कोपऱ्यात, ह्या कोपऱ्यात झाला.
घरी पोचलोय मस्तपैकी आराम करून.
कसा मारणार असला लूज होता तुला.
सान्या प्रणित
नाही आता मी ना
तुला भेटेल काय पकडाय?
लवकरच आपण पूर्ण डेकोरेशन दाखवू आता तुम्हाला.
काम तर काय केला नाही आणि दाखवू पूर्ण.
हे धर पकडून जा. चला आपण गोटेकर फॅमिलीचा डेकोरेशन बघून येऊया. प्रेम चोप्रा
आपण दुसरी एक आपण आता इथं अशी आहे.
डेकोरेशन बघायला आलोय, झालंय काय
चालू कर जाऊ.
चांगलं आहे, झाल्यावर येतो बघायला.
हा अशी काय
नमस्कार.
कर चालू कर.
ते रात्री चांगलं दिसेल तो झाड, आता नाही. जोरदार काम चालू आहे डेकोरेशनचं. सनी पाजी
बरी हो ना?
पाहुणे बघायला आलेत आमच्या चीन महिला.
काय अरे द्या सर्वांना.
जायचं ना.
हो, पण हिला काय झालं? ही का झाली श्याम म्हातारी? काय झालं ग?
हो, लय बारीक झाली.
हा? काय झालं हिला? म्हणजे सोन्या आहे बरी.
होय.
आजारी आहेस काय? हा?
तुला काम भर.
अजून अवकाश आहे बायका वेळा.
हा हा दुसऱ्याचा आहे, पहिल्याचा वाटला.
अवकाश आहे अजून दादा.
अगे
हा.
आ.
अगे ईशाई तुला.
हा म्हणते. आता मायाची पोर आहे.
आम्ही हे दगडांना कलर करत आहोत डेकोरेशनसाठी. तर आपण फक्त कलर करायचे काम आहेत, आपल्याला माहिती नाही नक्की कशासाठी पाहिजेत. डेकोरेशन पूर्ण झाल्यावर आपल्याला समजेल.
ते म्हणून सांगू ना.
भेटो इधर कुठे जा दगड नाही. मित्रांनो, अजून आमचं डेकोरेशन चालू आहे दुपारपासून, अजून डेकोरेशन झालं नाही. दाखवतोय तुम्हाला. दुपारी आलोय कधीपासून डेकोरेशन चालू आहे यांचं. डेकोरेशन अजून चालू आहे.
मोठी कुठे ही खाली ठोक ना, आणि अर्धी गेली तर वाकव.
<laughs> तो सन्यावर
काल.
दिवाळी आले, दिवाळी. पहिली लाईटिंग लाईटिंग कमी पडली आहे, दुसरी लावली आता परत.
अरे अडकव ना बराबर.
आमचा चाफ्याचा झाड कसा चमकतोय. हम्म. मित्रांनो, आपला डेकोरेशन झालेलं आहे आणि आता सगळे गेले, सगळा पसारा उचलला आहे इथून. तुम्हाला दाखवतो. जेवण आता होईल, मग जेवू आणि बंद करू ब्लॉग आपला. तर आमचा डेकोरेशन सगळं झालेलं आहे, लाईट लावल्यावर समजेल. अजून थोडं बाकी आहे काम.
गेला जा, बॅटरी घेऊन तिथे उकारतो तो.
ते नाही बोलते, जाऊ काय?
हा जा, तिथे उकारतो ते, जा सांग.
हा जातो, हा हा जातो. चला कुत्र्याला हाकलायला.
मी इथं आलो, इथे जेवणाच्या इथं आलो.
डेकोरेशन चालू आहेत लोकांचे गणपतीचे. मित्रांनो, आता आमचं जेवण झालंय आणि आता आम्ही इथेच ब्लॉग बंद करतो, कारण की खूप दमलो आहोत काम करून.
<laughs> लय काम केले तुम्ही.
बघू रात्री काही शूट करायला भेटलं तर करू. आज भजन आहे, ट्राय करू, बघू गेलं तर.
कुठे भजन आहे?
तर पूजा आहे ना खाली, तिथं भजन आहे
कोण का पूजा?
आपले ते.
शिकून कुठं?
हां, चला बाय बाय, टाटा.